नमस्कार मित्रांनो, आज काउन्सिलिंग घेण्यामागचा उद्देश हा आहे की बऱ्याच वेळेला आपण एखादी फिटनेस जर्नी चालू करतो, त्यावेळेला ते फिटनेस जर्नी अचीव करण्यासाठी काय केलं पाहिजे हेच आपल्याला माहीत नसते. फक्त एखाद्या ट्रेनरने डाएट, वर्कआउट प्लॅन दिलाय, तो फॉलो केला जातो. मेन पार्ट राहतो तो म्हणजे काउन्सिलिंग. उदाहरणार्थ तुम्हाला फॅट लॉस करायचे आहे तर आपल्याला बॉडीवरती फॅट कसे डिपॉझिट होते, असे कोणते व्यायाम आहेत की जे फॅट लॉससाठी जास्त करून तुम्हाला मदत करतात, हेच आपण या काउन्सिलिंगमध्ये पाहणार आहे. तुमच्या प्रश्नाची उत्तरं हे हा काउन्सिलिंग झालेला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे प्रश्न नोट डाऊन करून घ्या आणि हा बेसिक व्हिडिओ आहे. त्यानंतर तुमच्या मनातले सर्व डाऊट जे काही समजले नाही ते आपण एक सेपरेट कॉलवरती बोलूया. मित्रांनो, फिटनेस म्हणजे काय, तर दिवसभरामध्ये आपण जेही काही काम करतो त्यामध्ये फिजिकली थकवा नाही जाणवला पाहिजे. मग एखादी जड वस्तू उचलायची असेल तर तुम्हाला ती इझिली उचलता आली पाहिजे. त्यालाच आपण काय म्हणतो, तुमच्या मसलमध्ये तेवढी ताकद पाहिजे. दिवसभरामध्ये आपण जर धावपळीची कामे करत असतो त्याला आपण कार्डिओ स्टॅमिना म्हणतो, तो तुमचा चांगला पाहिजे. एखाद्या जमिनीवरून तुम्हाला एखादी वस्तू उचलायची असेल तर तेवढी कमरेमध्ये तुमची फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. मसल एन्डुरन्स, मसल जास्तीत जास्त वेळ काम करण्यासाठी जो मसलमध्ये एन्डुरन्स लागतो, क्षमता लागते, ती व्यवस्थित पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही माझ्याकडे कशासाठी आलेला आहे तर फॅट लॉस करण्यासाठी, आणि तो जो पार्ट आहे त्यालाच आपण म्हणतो बॉडी कॉम्पोजिशन. म्हणजेच काय, तुमच्या शरीरावरती मसल आणि फॅटचे योग्य प्रमाण असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुम्हाला फॅट कमी करायचे आहे वजन कमी करण्यासाठी. आज आपण या फॅटच्या संदर्भात जास्त करून बोलणार आहे. फिटनेस हा मॅटर करतोच, आपण त्यावरती सुद्धा लक्ष दिले पाहिजे, परंतु जास्त करून फॅटमुळे तुमच्या फिटनेसवरती भरपूर सारा परिणाम होऊ शकतो. आपल्याला फॅट कमी करायचे आहे, तसेच साईड बाय साईड फिटनेसवरती सुद्धा लक्ष द्यायचे आहे. सर्वात पहिले आपण पाहणार आहे आपल्या शरीरावरती फॅट कसे जमा होतात किंवा आपले वजन कसे वाढते. आता तुमच्या डोक्यात येईल अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे किंवा कॅलरीजचे प्रमाण जास्त झाल्यामुळे आपले वजन वाढते. आता याच्यावरतीच आपण थोडासा डीपमध्ये अभ्यास करूया. हे कॅलरीज काय आहे, तर हे एक ऊर्जेचं एकक आहे आणि ह्या कॅलरीज आपल्याला कशातून मिळतात, आपण जे जेवण करतो, आपण जे फूड खातो त्यातून ह्या कॅलरीज मिळतात. समजलं? लक्ष देऊन ऐका, हे समजलं तर तुमचे फॅट लॉस हे चांगले होणार आहे. ओके, आता याच फूडमधून आपल्याला न्यूट्रिएंट सुद्धा मिळतात. कोणते कोणते? कर्बोदके असतील, फॅट, प्रोटीन, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, पाणी. हे सर्व न्यूट्रिएंट्स आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आणि हालचाल होण्यासाठी खूप मदत करतात. ज्या पद्धतीने एखाद्या झाडाला चांगली मातीची गरज असते, हवेची, पाण्याची गरज असते, तरच ते झाड चांगले होऊ शकते. त्या पद्धतीने आपल्याला या सहा न्यूट्रिशनची गरज आहे आणि या प्रत्येक न्यूट्रिशनचे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे काम आहे. जसे कार्बोहायड्रेट जे आहे हे आपल्या बॉडीला ऊर्जा देतात, फॅट आपल्या बॉडीमध्ये जे हार्मोन्स असतात, जे सेल्सचे आवरण आहेत हे तयार करायला मदत करतात, प्रोटीन आहे, हे आपल्या केसांपासून नखापर्यंत जेही ऑर्गन्स आहेत किंवा जेही अवयव आहेत हे तयार करायला मदत करतात. तसेच विटॅमिन्स, मिनरल्स, पाणी हे सर्व आपल्या शरीरातील केमिकल प्रोसेसमध्ये भाग घेतात. मित्रांनो, लोक म्हणतात अति खाल्ल्यामुळे किंवा कॅलरीजचे प्रमाण जास्त झाल्यामुळे वजन वाढते. हो, ते कसे वाढते? तर उदाहरणार्थ एखाद्या व्यक्ती आहे आणि त्याला दिवसभरामध्ये तीन चपात्यांची गरज आहे, तर त्याच्या रिक्वायरमेंटनुसार या तीन चपात्या ज्या वेळेला खाल्ल्या जातात त्यावेळेला त्याचं रूपांतर शरीरामध्ये साखरेमध्ये होते, म्हणजेच ग्लुकोजमध्ये होते. आता ही साखर आपल्या रक्तामध्ये ट्रॅव्हल करत असते. तसेच आपल्या शरीरातील काही भाग आहेत जसे की लिव्हर आणि मसल यामध्ये सुद्धा ती जमा करून ठेवली जाते आणि पुढच्या एनर्जीसाठी वापरली जाते. म्हणजे रक्तातली साखर कमी झाली तर ही एनर्जी तुम्हाला पुढच्या एनर्जीसाठी वापरली जाते. परंतु थांबा, हे तुम्हाला मी एकदम थोडक्यात समजून सांगतो एका बोर्डवरती. उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला तीन चपात्याची गरज आहे. ज्यावेळेला तुम्ही या तीन चपात्या खाता त्यावेळेला याचं रूपांतर तुमच्या बॉडीमध्ये साखरेमध्ये म्हणजेच ग्लुकोजमध्ये होतं. ओके, ही तुमची रिक्वायरमेंट आहे. आता यातली जी एक चपाती आहे हे तुमच्या ब्लडमध्ये ट्रॅव्हल होते असं समजा. एक चपाती तुमच्या लिव्हरमध्ये, यकृतामध्ये हे साठवून ठेवली जाते साखरेच्या स्वरूपात आणि एक चपाती तुमच्या मसलमध्ये साठवून ठेवली जाते. आता या तिघांचं सुद्धा एक लिमिट आहे जमा करून ठेवण्याची. ब्लडमध्ये साधारणतः तुम्ही बघितलं असेल ऐंशी ते एकशे वीसच्या आसपास तुमची ब्लड शुगर मेंटेन असणं गरजेचं आहे. लिव्हरमध्ये आणि मसलमध्ये सुद्धा एक लिमिटमध्ये आहे. आता तुमची रिक्वायरमेंट तीन चपातीची आहे आणि तुम्ही जर चार चपात्या खायला लागले तर वरची जी तुम्ही एक चपाती खाल्लेली आहे हे तुमच्या ॲडिपोज टिश्यूमध्ये म्हणजे जिथे फॅट जमा करून ठेवली जाते तिथे ही एक्स्ट्रा चपाती ही डिपॉझिट केली जाते. म्हणजे एक्स्ट्राचे कार्बोहायड्रेट ओके जे आहे हे तुमच्या फॅटमध्ये जाऊन जमा होते. म्हणजे तुम्ही जास्त प्रमाणात खात असाल किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त जात असेल किंवा फॅटचं सुद्धा किंवा प्रोटीनचं सुद्धा, तर याचं रूपांतर तुमचं जास्त खाल्लेलं आहे हे ॲडिपोज टिश्यूमध्ये जिथं फॅटमध्ये जाऊन जमा केलं जातं. मी इथं कार्बोहायड्रेटचंच उदाहरण का देतोय, कारण की आपला भारतीय आहार हा जास्त करून आपण कार्बोहायड्रेट बेस आहे. सकाळी उठल्यानंतर पोहे, चपाती किंवा कुठलीही टोस्ट असेल, मैद्याचे पदार्थ असतील, इडली असेल, वेगवेगळ्या डिशेस ज्या आहेत, दुपारच्या जेवणामध्ये चपाती, भात, हे सगळे कार्बोहायड्रेट बेस आहे. म्हणजे आपण कार्बोहायड्रेट जास्त खातो आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या बॉडीमध्ये एक इन्सुलिन नावाचं हार्मोन असतं आणि हे सारखं सिक्रेट होतं ह्या कार्बोहायड्रेटमुळे. तर हे कारण आहे, कार्बोहायड्रेटची मात्रा जर तुमच्या बॉडीला जास्त होत असेल तरी तुमचं फॅट वाढतं आणि जास्त प्रमाणात कुठलाही पदार्थ खाल्ला तरी तुमचं वजन वाढत असतं. तसेच याच्याबरोबर अजून भरपूर सारी कारणं आहेत, हे मी पुढे तुम्हाला सांगेनच. आता हे झाले वजन वाढण्याचे एक कारण. याबरोबर तुम्ही दिवसभरामध्ये मीलच्या फ्रिक्वेन्सी कसे ठेवता आणि त्यामध्ये पौष्टिक घटक कसे असतात हे सुद्धा महत्वाचे आहे.
मित्रांनो, भारतीय आहारामध्ये सहसा कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे जास्त आहे. म्हणूनच आपण वजन कमी करताना कार्बोहायड्रेटचे उदाहरण किंवा कार्बोहायड्रेटवरती जास्त बोलत असतो. याचा अर्थ फक्त कार्बोहायड्रेटने तुमचे वजन वाढते का, तर असे नाहीये. तर वरती सांगितल्याप्रमाणे मीलच्या फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवार खाणे हे सुद्धा मॅटर करतात. तसेच झोप व्यवस्थित नसेल किंवा स्ट्रेस भरपूर असेल तरीही वजन वाढू शकते. थोडक्यात सांगायचे झाले तर अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे, सातत्याने खात राहिल्यामुळे, झोप व्यवस्थित नसेल, स्ट्रेस घेत असाल तर वजन वाढते. आता पुढचा भाग आहे वजन कमी कशा पद्धतीने केले पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण एक तास दोन तास जिम करतो आणि आज मी चारशे कॅलरीज बर्न केल्या, पाचशे कॅलरीज बर्न केल्या असं सहजच बोलून जातो. परंतु या कॅलरीज कशातल्या बर्न केल्या हे सुद्धा महत्वाचे आहे. खाताना आपण कॅलरीज कशातून घेतल्या यावरती लक्ष देतो, म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट याच्यामधून आम्ही कॅलरीज घेतल्या. पण व्यायाम केल्यानंतर फक्त मी कॅलरीज बर्न केल्या हे योग्य नाही. मला वजन कशातले कमी करायचे आहे तर फॅटमधले. आपल्या शरीराचे वजन हे भरपूर घटकांपासून बनलेले आहे, जसे की पाणी, मसल, फॅट, बोन या सर्वांचे मिळून आपले वजन झालेले आहे. मग आता मला फॅटमधल्या कॅलरीज बर्न करण्यासाठी किंवा फॅट बर्न करण्यासाठी असे कोणते व्यायाम चांगले ठरू शकतील ज्याचे मला फॅट लॉस कमी होईल किंवा माझे वजन कमी होईल? तर सर्वात पहिले आपण बोलणार आहे कार्डिओच्या संदर्भात. कार्डिओ म्हणजे काय, तर तुमच्या हार्ट रिलेटेड, म्हणजेच हार्टची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी केले जाणारे व्यायाम. असे कोणते व्यायाम आहे तर ट्रेडमिल असेल, सायकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, एरोबिक्स असेल, झुंबा असेल, स्टेअर चढणे असेल, बाहेर वॉकिंग करणे असेल, पोहणे असेल, आणि तुमचा कार्डिओ स्टॅमिना वाढतो. आता मी या कार्डिओ ऍक्टिव्हिटी करून फॅट बर्न करू शकतो का आणि ते कशा केल्या पाहिजेत, तर लक्ष देऊन ऐका. उदाहरणार्थ आपण ट्रेडमिल ही कार्डिओ ऍक्टिव्हिटी घेऊया. हे करताना तुम्ही ती ऍक्टिव्हिटी मॉडरेट इंटेन्सिटीने करा, म्हणजेच काय, तुम्हाला ते करताना दम लागला नाही पाहिजे, तुम्ही धापा नाही टाकल्या पाहिजे, म्हणजेच व्यवस्थित तुम्हाला हे करताना बोलता आलं पाहिजे. ही ऍक्टिव्हिटी साधारणतः तुम्ही तीन मिनिटापेक्षा जास्त केल्यास तुम्हाला याचा फॅट बर्नसाठी किंवा फॅट हे एनर्जी म्हणून वापरले जाऊ शकते. आता तसं पाहिलं तर कार्डिओ एक पंचेचाळीस मिनिटं ते एक तास आपण करतोच, यामध्ये फॅट बर्न होणार आहे. लक्षात ठेवा, मी इथे फक्त फॅटच्या संदर्भात बोलत आहे, ना की कार्डिओ स्टॅमिना वाढण्यासाठी. आता अजून जर तुम्हाला चांगले वजन कमी करायचं असेल तर वेट ट्रेनिंग हे तुमच्यासाठी चांगले ठरू शकते. आता एकीकडे तर मी सांगतोय की जी ऍक्टिव्हिटी मॉडरेट इंटेन्सिटीने आणि कमी कालावधीसाठी करतो त्यामध्ये तुमचे फॅट लॉस होते. आणि वेट ट्रेनिंग तर हे साधारणतः आपण किती वेळ करतो, उदाहरणार्थ मी स्क्वॉट घेतले तर त्याचे पंधरा रिपिटेशन घेतले तर हे पंधरा रिपिटेशन आपण पंचेचाळीस सेकंदामध्ये संपवतो. याची इंटेन्सिटी सुद्धा जास्त असते. मग याच्यामध्ये फॅट लॉस कसे होते तर आपण हे थोडक्यात पाहूया. तुम्ही वेट ट्रेनिंग करता त्यावेळेला तुमचे मसलवरती तुम्ही लोड देत असता आणि याच वेळेला मसलमध्ये इंजुरी होते, मसल ब्रेकडाऊन होत असतात.
आणि हे जे मसल ब्रेकडाऊन झालेले आहेत ते रिकव्हरीसाठी तुम्हाला बेचाळीस ते बहात्तर तास लागतात. समजा आपण आज जर वेट ट्रेनिंग केले तर त्याचा सोरनेस किती दिवस राहतो? तर साधारणतः दोन ते तीन दिवस राहतो, बरोबर? म्हणजेच या कालावधीमध्ये तुमचा बीएमआर हा खूप वाढतो. बीएमआर म्हणजे काय? तर विश्रांतीच्या काळामध्ये आपण ज्या कॅलरीज बर्न करतो त्याला आपण बीएमआर म्हणतो. म्हणजेच काय, तुम्ही एका जागेला बसलेला आहात तरी तुमच्या इंटरनल सिस्टीम म्हणजे cardiac system, nervous system, digestive system हे सर्व काम करतायत आणि याच्यासाठी सुद्धा ऊर्जा लागते, म्हणजेच काय तर कॅलरीज लागतात. समजा तुम्ही वेट ट्रेनिंग केलेले आहे आणि मी कार्डिओ करून आलेलो आहे आणि आपण एका जागेला येऊन बसलेलो आहोत, तर कॅलरीज बर्नचा रेशो तुमचा जास्त असणार आहे का माझा? तर नक्कीच तुमचा, कारण मसलला तुम्ही तोडलेले आहे, ब्रेकडाऊन केलेले आहे आणि त्याच्या रिकव्हरीसाठी तुमचे शरीर अजून काम करते. म्हणजेच काय, तुमचा बीएमआर माझ्यापेक्षाही आत्ताच्या घडीला हा जास्त आहे. म्हणून आपण काय म्हणतो, वजन कमी करायचं ना, बीएमआर वाढव. मग तो कशाने वाढणार? तर तुमच्या वेट ट्रेनिंग हे तुमचं बेस्ट आहे बीएमआर वाढवण्यासाठी. याचा अर्थ बाकीच्या ऍक्टिव्हिटी करायच्या नाहीत असं नाही, कारण कार्डिओ ऍक्टिव्हिटी असतील, फ्लेक्झिबिलिटीचे जे व्यायाम करतो ह्या ऍक्टिव्हिटी असतील, हे एकत्रित काम करतात आणि तुमचा फिटनेस इम्प्रूव्ह करायला ते मदत करतात. मित्रांनो, मला आशा आहे या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. फॅट लॉस हा आपला गोल नसून फिटनेस कसा सुधारता येईल यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. मी आशा करतो तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकला असेल. तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते आपण कॉलवरती सविस्तर बोलूया. धन्यवाद.